नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वी सायन्समध्ये असताना जर तुम्हाला इंजिनिअरिंग कोर्सेससाठी जायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट एंट्रन्स एक्झाम ती म्हणजे mhtcet. So Aarambh Career Advisor च्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत mhtcet 2025बद्दल. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश आणि या व्हिडिओमध्ये आपण डिटेल mhtcet 2025बद्दल ॲप्लिकेशन डेट्स, डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, पात्रता निकष काय आहेत, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो वन बाय वन आपण स्टार्ट करूया. या वर्षीच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला कधी चालू होणार आहेत तर ते सुद्धा आपण थोडंसं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे ही एंट्रन्स एक्झाम कोणत्या विद्यार्थ्यांनी देणं गरजेचं आहे किंवा या एंट्रन्स एक्झामच्या बेसिसवरती आपल्याला कोणकोणत्या कोर्सेसला जाता येतं तर ते थोडंसं बघूया. पहिली चॉईस विद्यार्थ्यांची असते ती म्हणजे Bachelor of Engineering and Bachelor of Technology, म्हणजेच BE किंवा BTech engineering courses जे 4 वर्षाचे असतात, तर या 4 वर्षाच्या इंजिनिअरिंग कोर्सेससाठी तुम्हाला MHT CETच्या स्कोअरचा वापर करता येतो. त्यानंतर तुम्हाला बी फार्मला जायचं असेल म्हणजे फार्मसी कोर्सेस करायचे असेल तरीही जाता येतं. Bachelor of Planning, Pharma D आणि ॲग्रिकल्चर या सगळ्या कोर्सेससाठी जी कॉमन एंट्रन्स एक्झाम आहे ती mhtcet आहे. या एक्झामवरती तुम्हाला या सगळ्या कोर्सेसला जाता येतं. Syllabus चा जर विचार करायला गेला तर याचा Syllabus जो आहे तो तुमचा 11th आणि 12th ह्या दोन्ही Syllabus वरती ही एंट्रन्स एक्झाम कंडक्ट केली जाते. 20% जो Syllabus आहे तो असतो तुमच्या 11वीच्या Syllabus वरती. जे काही क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत CETमध्ये त्यातले 20% क्वेश्चन हे 11वीच्या Syllabus वरती असणार आहेत आणि राहिलेले 80% क्वेश्चन्स हे असणार आहेत तुमच्या 12वीच्या Syllabus वरती. सो तुमचा 11th आणि 12th ह्या दोन्ही Syllabus वरती सगळे क्वेश्चन्स या MHT CETच्या एक्झाम्समध्ये विचारले जातात. थोडंसं इन डिटेल अजून थोडंसं याच्यामध्ये आपण बघूया. पेपर पॅटर्न सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पेपर पॅटर्न, क्वेश्चन्स कसे येणार आहेत. जसं की बघितलं की आता 11च्या Syllabus वरती सुद्धा क्वेश्चन्स असणार आहेत आणि 12च्या Syllabus वरती सुद्धा क्वेश्चन्स असणार आहेत. आता एक गोष्ट समजून घ्या की ही एंट्रन्स एक्झाम दोन्ही विद्यार्थ्यांना देता येते, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट ग्रुप आहे व ज्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हा सब्जेक्ट ग्रुप आहे, तर या दोन्ही ग्रुपच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळी एंट्रन्स एक्झाम होत असते. जर तुमचे दोन्ही ग्रुप असतील तर दोन्ही ग्रुपसाठी तुम्हाला ही एक्झाम देता येते, वेगवेगळ्या दिवशी ही एक्झाम कंडक्ट केली जाते. आता पेपर पॅटर्न साधारणतः कसा असतो बघूया. There will be no negative marking. सगळ्यात महत्त्वाचं इथं काय दिलेलं आहे, नो नेगेटिव्ह मार्किंग, म्हणजे ज्या पद्धतीनं JEE किंवा नीटमध्ये नेगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते तर तशी सिस्टीम MHT CETमध्ये नाही. त्यामुळं कम्पॅरेटिव्हली JEE असेल किंवा नीट असेल तर त्याच्यापेक्षा ही एक्झाम कम्पॅरेटिव्हली इझी समजली जाते. त्यानंतर काय आहे की ज्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री हा सब्जेक्ट ग्रुप आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी सेपरेट एक्झाम घेतली जाईल व ज्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आहे त्यांच्यासाठी सेपरेट एंट्रन्स एक्झाम ही घेतली जाईल.
पेपर पॅटर्न बघा, 11च्या Syllabus वरती किती क्वेश्चन्स असणार आहेत, 12च्या Syllabus वरती किती क्वेश्चन्स असणार आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे. मॅथमॅटिक्सचा जर विचार करायला गेला तर 11वीच्या Syllabus वरती 10, 12वीच्या Syllabus वरती 40 असे 50 क्वेश्चन्स असणार आहेत. प्रत्येक राईट आन्सरला तुम्हाला 2 मार्क मिळणार आहेत. सो मॅथमॅटिक्सच तुमचा 100 मार्कचा होणार आहे. हा मॅथमॅटिक्स तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी 90 मिनिट्सचा टाईम हा मिळणार आहे. आणि रिमेनिंग फिजिक्स केमिस्ट्री जे आहेत तो 100 मार्कासाठी असणार आहे. त्याच्यासाठी परत 90 मिनिट्स म्हणजे 3 तासाचा तुमचा हा टोटल पेपर असणार आहे. सेम अशाच प्रकारे ज्या विद्यार्थ्यांचा PCB आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा बायोलॉजी इथं 100 मार्कासाठी असणार आहे आणि फिजिक्स केमिस्ट्री 100 मार्कासाठी. सेम 3 तासाचा पेपर तुमचा PCB ग्रुपसाठी सुद्धा होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे जेवढे मॅक्झिमम क्वेश्चन्स तुम्हाला अटेम्प्ट करता येतील तेवढे क्वेश्चन्स या ठिकाणी अटेम्प्ट करायचे आहेत. आता बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की कोणत्या विद्यार्थ्यांना ही एंट्रन्स एक्झाम देता येईल, तेही थोडंसं आपण बघूया. कोणत्या विद्यार्थ्यांना ही एंट्रन्स एक्झाम देता येणार आहे, तर इथं टाईप दिलेले आहेत की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना एंट्रन्स एक्झाम देता येते. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्रायटेरिया असतो की ज्या विद्यार्थ्यांची SSC आणि HSC म्हणजे 10वी आणि 12वी महाराष्ट्र राज्यामधून झालेली आहे, प्लस त्यांच्याकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल आहे, महाराष्ट्राचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, तर अशा विद्यार्थ्यांना MHT CETची एक्झाम देताच येणार आहे. समजा तुमची 10वी किंवा 12वी ही महाराष्ट्रामधून झालेली नाही, पण तुमच्या आई किंवा वडिलांकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, तर अशा विद्यार्थ्यांना टाईप बीमध्ये कन्सिडर केलं जातं. त्यानंतर तुम्ही या वरच्या दोन्ही टाईपमध्ये येत नाही, पण तुमचे आई किंवा वडील हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे सर्वंट असतील व त्यांची ट्रान्सफर महाराष्ट्रामध्ये वगैरे झाली असेल तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा कन्सिडर केलं जातं. समजा तुम्ही या वरच्या कोणत्याच कॅटेगरीमध्ये बसत नाही, पण तुमचे पॅरेंट जे काय आहे ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासाठी काम करत असतील व त्या काही रिझनमुळे जर तुमची 10वी 12वी महाराष्ट्रामध्ये झाली नसेल किंवा डोमेसाईल नसेल तरीही तुम्हाला इथं करता येत असते. व महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवरून जर तुमची 12वी किंवा 10वी झाली असेल, अशी किती गावं आहेत, तर अशी टोटल साधारणतः 865 गावं आहेत, ज्यामध्ये काही बेळगाव असेल, अथणी असेल, कारवार असेल, तर अशा गावामधून जर तुमची 10वी किंवा 12वी झाली असेल तरीसुद्धा तुम्हाला MHT CETसाठी बसता येणार आहे. यातल्या कोणत्याच क्रायटेरियामध्ये जर तुम्ही येत नसाल तर तुम्हाला MHT CETच्या स्कोरवरती महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेता येणार नाही. मात्र JEEच्या एंट्रन्स एक्झामवरती तुम्हाला महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये एक ऑल इंडिया कोटा असतो, त्यातून तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. सो जे विद्यार्थी या कॅटेगरीजमध्ये येतात फक्त याच विद्यार्थ्यांना MHT CETच्या एक्झामसाठी अपिअर होता येणार आहे. ॲप्लिकेशनच्या फीज सगळ्यात महत्त्वाचं, लवकरच ॲप्लिकेशनचे फॉर्म हे ओपन होतील. जर तुम्ही ओपन कास्टमध्ये येत असाल तर 1000 रुपये ॲप्लिकेशनचे फीज असतात व जर तुम्ही रिझर्व कॅटेगरीमध्ये येत असाल म्हणजे जर तुम्हाला कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन असतील तर याच्यामध्ये कोण कोण आले, SC, ST, VJ, NTA, NTB, NTC, NTD, OBC, SBC, EWS आणि यावर्षी याच्यामध्ये अजून एक कॅटेगरी ॲड होईल ती म्हणजे SEBC.
SEBC म्हणजे मराठा कॅटेगरीचे विद्यार्थी. तर या विद्यार्थ्यांना 2024मध्ये वेगळे रिझर्वेशन, सेपरेट रिझर्वेशन मिळालेलं आहे, ज्याला SEBC असं म्हणलं जातं. तर ही कॅटेगरी ह्यावर्षी ॲड होईल. अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी ही 800 रुपये असणार आहे. आता जर तुमचे दोन्ही सब्जेक्ट ग्रुप असतील व तुम्हाला दोन्ही ग्रुपसाठी एक्झाम द्यायची असेल तर इंटू 2 म्हणजे 1000 1000 2000 व 800 800 1600 रुपये तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी भरून तुम्हाला दोन्ही ग्रुपची एक्झाम ही देता येऊ शकते. आता इथं प्रॉब्लेम काय होतो ते मी थोडंसं सांगतो की ज्यावेळी फॉर्म भरायला जातो ना तेव्हा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं की त्यांच्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स त्यांना मिळणार आहेत किंवा नाही, हे त्यांना माहितीच नसतं. त्यामुळं फॉर्म भरतेवेळी हा प्रॉब्लेम येतो किंवा महाराष्ट्राचं डोमेसाईल सर्टिफिकेट निघतं का नाही हे सुद्धा मुलांना माहिती नसतं. तर डॉक्युमेंट्स फॉर्म भरतेवेळी आपल्याला काय काय लागणार आहेत, पहिली गोष्ट म्हणजे पासपोर्ट साईजचा फोटो. आता आपण जसं JEEचा फॉर्म भरताना व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो आपल्याला लागला होता, अशाच प्रकारचा व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो आपल्याला लागणार आहे MHT-CETचा फॉर्म भरताना. त्यानंतर सिग्नेचर एक तुमची स्कॅन करून आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायला लागत असते. ID proof generally Aadhaar card असेल तर बेस्ट आहे, मात्र आधार कार्ड तुमचं पहिल्यांदा चेक करायचं आहे की आधार कार्डवरती जे नावाचं स्पेलिंग आहे ते तुमच्या SSCचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट म्हणजे दहावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट जे आहे त्याच्याप्रमाणेच आधार कार्डवरती नावाचं स्पेलिंग आहे का हे पहिल्यांदा कन्फर्म करून घ्यायचं आहे. किंवा फॉर्म भरताना बरेच वेळी आम्ही बघतो की मायनर स्पेलिंगमध्ये मिस्टेक्स असतात व फॉर्मवरती परत त्या प्रॉब्लेम तुम्हाला एक्झाम सेंटरवरती हे प्रॉब्लेम फेस करायला लागू नयेत, त्यामुळे ID प्रूफवरती जे नावाचं स्पेलिंग आहे ते मार्कशीटप्रमाणे आहे का ते पहिल्यांदा चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचं SSCचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट जे काही तुमच्याकडे असेल ते फॉर्म भरतेवेळी आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजे तुमचे जातीचे दाखले. आता हे भलेही आपल्याला अपलोड करायला लागत नसतील तरी कन्फर्मेशनसाठी की तुम्ही त्याच कॅटेगरीमध्ये येता, तर त्याच कॅटेगरीमध्ये येता हे कन्फर्मेशनसाठी तुमच्याकडे सर्टिफिकेट्स असणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायला आत्तापर्यंत तर लागलेले नाहीत. ह्या वर्षीचे फॉर्म जेव्हा ओपन होतील त्यावेळी आपल्याला समजेल की ह्या वर्षीच्या फॉर्ममध्ये दाखले अपलोड करायला सांगितलं आहे किंवा नाही, पण मेजरली हे दाखले मागितले जात नाहीत. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय होतो की आता फॉर एक्झाम्पल SEBC reservation ह्यावेळी आलेलं आहे, तर मुलांना अजून माहितीच नसतं की त्यांचा SEBCचा दाखला काढण्यासाठी जे काही ॲडिशनल डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर ते त्यांच्याकडे आहेत किंवा नाहीत, किंवा हा दाखला मला मिळेल का, तर हे कन्फर्मेशन मुलाकडे नसतं. त्याचबरोबर EWS दाखला जो आहे तो EWS दाखला आपला निघणार आहे किंवा निघणार नाही हे मुलांना माहिती नसतं. त्यामुळे फॉर्म भरताना त्या त्या कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायला लागत असतात. आता भलेही दाखला तिथं जोडायला लागत नसला तरीसुद्धा कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची असते. त्यामुळे जानेवारीमध्ये जर फॉर्म भरायला चालू होणार आहे तर तुम्ही आत्ताच कन्फर्मेशन घ्यायचं आहे की तुमचं SEBC असेल, EWS असेल, SC ST OBC असेल तर हे दाखले मला मिळू शकतात का, किंवा हे दाखले काढण्यासाठी जे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स पाहिजे तर ते माझ्याकडे आहेत का, तर याचं कन्फर्मेशन हे फॉर्म भरायला चालू होण्याच्या अगोदर तुम्ही घेणं गरजेचं आहे.
यानंतर Important Dates, या वर्षीच्या इम्पॉर्टंट डेट्ससुद्धा डिक्लेअर केलेल्या आहेत. डेट्स काय आहेत बघा. जसं की सांगितलं की PCM ग्रुपची एक्झाम सेपरेट होणार आहे, PCB ग्रुपची एक्झाम सेपरेट होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्स ग्रुप असेल त्यांच्यासाठी 19 एप्रिल 2025 ते 27 एप्रिल 2025 ह्या ड्युरेशनमध्ये एक्झाम घेतली जाणार आहे. आता एवढा लाँग टाईम स्पॅन का दिलेला आहे, तर जी मुलं एक्झाम देणार आहेत ह्या मुलांचा नंबर भरपूर मोठा आहे, म्हणजे 3 ते 4 लाख मुलं ही PCM ग्रुपची असतील, तर एवढ्या मुलांची एका दिवशी एक्झाम घेणं पॉसिबल नसतं. सो प्रत्येक दिवसामध्ये स्लॉट केले जातात. आता हे 19 ते 27मध्ये एखाद्या दिवशी तुमचा टाईम स्लॉट आलेला असेल, आता तो नेमका किती तारखेला आहे ते ॲडमिट कार्ड ज्यावेळी येतात त्या ॲडमिट कार्डवरती आपल्याला समजतं. त्या दिवशी एक्झाम सेंटरवरती जाऊन आपल्याला ही एक्झाम द्यावी लागते. त्यानंतर PCB ग्रुपचे विद्यार्थी, तर अशा विद्यार्थ्यांची एक्झाम कधी होणार आहे, 9 एप्रिल ते 17 एप्रिल या ड्युरेशनमध्ये ही एक्झाम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मला कधी सुरुवात होऊ शकते, तर साधारणतः सेकंड वीक ऑफ जानेवारी, तर येणाऱ्या म्हणजे साधारणतः एक महिन्याचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. तर एक महिन्यामध्ये मी जे काही आता डॉक्युमेंट्स सांगितले तर डॉक्युमेंट्स आपले मिळतात का याचं कन्फर्मेशन घ्यायचं आहे व जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायला चालू होतील तर त्यावेळी ही सगळी माहिती आपल्या आरंभच्या व्हॉट्सअप कम्युनिटीवरती तुम्हाला मिळेलच. पण ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आरंभ करिअर ॲडवायझरच्या व्हॉट्सअप कम्युनिटीला जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन या कम्युनिटीला जॉईन व्हायचं आहे व सगळे अपडेट्स तुम्हाला त्याच ग्रुपवरती मिळायला सुरुवात होईल. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आरंभ करिअर ॲडवायझरकडे काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहेत तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशनचे फॉर्म हे आरंभच्या काउन्सिलिंग सेंटरमधून भरून मिळणारच आहेत व ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी या नंबरला कॉन्टॅक्ट करून रजिस्ट्रेशन हे मात्र करून घ्यायचे आहेत. अशाच इम्पॉर्टंट अपडेटसाठी आरंभ करिअर ॲडवायझरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.